दहावीनंतर पुढं आपण काय काय करू शकतो, तर या संदर्भात आपण प्रशासकीय सेवा आणि संरक्षण दल यांच्याविषयी आपण आता विचार करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण विचार करणार आहे ते म्हणजे संरक्षण दलाचा. तुम्ही जर बघितलं असेल तर कुठच्याही देशाला संरक्षणाची नितांत आवश्यकता आहे आणि हे संरक्षण हे स्वतःच्याच हिमतीवर करता आलं पाहिजे. आणि मग यासाठी प्रत्येक देशाला हे आद्य कर्तव्य असतं की आपल्या संरक्षणाची व्यवस्था करणं. तसं आपल्याही देशाप्रती आपलंही कर्तव्य आहे. परंतु या ठिकाणी सैन्य दलात म्हणजे संरक्षण दलात जर जायचं असेल तर वेगवेगळ्या पर्यायांनी आपल्याला संरक्षण दलात जाता येतं. त्यापैकी आपण पहिला पर्याय विचारात घेणार आहे ती म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणजे NDA ह्यासाठी लागणारी परीक्षा. पुणे जिल्ह्यात खडकवासला या ठिकाणी NDA म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमी किंवा आपण हिंदी मराठीमध्ये त्याला राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी असं म्हणतो, तर ते N D A national defence academy ह्या ठिकाणी आहे. अर्थात इथं प्रवेश घ्यायचा असेल तर काय काय करावं लागतं, तर या ठिकाणी तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही बारावीत असताना पहिली परीक्षा देता येते. वयोमर्यादा दिलेल्या आहे. वेबसाईटचं नाव आहे U P S C dot G O V dot in, त्याच्यावरती वयोमर्यादा तुम्हाला दिसतील. तर साडे एकोणीस वर्षापर्यंत इथं प्रवेश दिला जातो. आता ह्यासाठी विषय कोणता निवडायचा, तर दहावीनंतर जर तुम्हाला विज्ञान क्षेत्रात जर चांगली गती असेल तर माझा सल्ला राहील की तुम्ही विज्ञान हीच गोष्ट घ्या. आजकाल ते इंटिग्रेटेड वगैरे आलेले आहे तर त्याची गरज नाही, किंवा दोन सब्जेक्ट घ्यायचा काढायचे आणि एकच सब्जेक्ट घ्यायचा तर अशाची गरज नाही. Plain P C M B, physics, chemistry, biology आणि मॅथमॅटिक्स असं कॉम्बिनेशन सायन्सला आपण घ्यायचं. त्याचा फायदा तुम्हाला सांगतो कसं आहे की NDA च्या परीक्षेमध्ये आपल्याला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे तिन्ही विषय आहेत आणि मॅथमॅटिक्स तर एक स्वतंत्र विषय आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला ह्या सगळ्यांचा नीट अभ्यास करायचा असेल तर प्लेन सायन्सला बारावी नंतर दहावी नंतर जायचं. आता बघा त्याच्यात काय असतं की तुम्हाला जर एअरफोर्स किंवा नेव्ही या दोनपैकी एका विंगला जायचं असेल तर अशा वेळेला तुम्हाला बारावीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स या तिघांमध्ये सत्तर टक्के मार्क कमीत कमी असले पाहिजेत आणि एका विषयात पन्नास टक्क्यापेक्षा कमी मार्क नको.
आणि मग NDA च्या परीक्षेत तुमचा स्कोर हाही उत्तम असला पाहिजे. मग अशा वेळेला आपल्याला एअरफोर्स किंवा नेव्ही या विंगला प्रवेश मिळतो. पण समजा एखाद्याला सायन्स आवडतच नसेल, मग अशा वेळेला काय? तर अशा वेळेला आर्ट्स, कॉमर्स यापैकी कुठच्याही विषयामध्ये तुम्ही जाऊ शकता. पण तुम्हाला NDA मध्ये जाताना दीडशे तीनशे मार्काचं मॅथमॅटिक्स, तीनशे मार्काचं गणित हे आलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही शक्यतो अकरावी बारावीला गणित हा विषय घेणं हे आवश्यक आहे. पण ज्या वेळेला तुम्ही सायन्स घेत नाही त्यावेळेला तुमच्यासाठी एअरफोर्स आणि नेव्ही हे दोन्ही विंग बंद होतात. तुम्हाला फक्त I M A sorry म्हणजे मिलिटरी सैन्य दलासाठी फक्त तुमचा विचार हा केला जाऊ शकतो NDA तून. तर त्यामुळं दहावी नंतर सगळ्यात पहिली गोष्ट आपण लक्षात ठेवायची की आपल्याला सायन्सला ऍडमिशन घ्यायची आहे जर एअरफोर्स आणि नेव्हीत जायचं असेल तर. पण सायन्स जमणार नसेल काही कारणांनी तर अशा वेळेला पहिली एक तर वृत्ती पाहिजे मी ते जमवून दाखवतो कारण मला जायचंच आहे, किंवा जर जमणार नसेल तर अशा वेळेला आर्ट्स घेऊ शकता, पण त्याच्यानंतर तुम्ही सैन्य दलासाठी फक्त एलिजिबल राहता. आता NDA च्या पेपरचं स्वरूप हे बघितल्यावर लक्षात येतं की गणितावरती फोकस करणं आवश्यक आहे, कारण पहिला जो पेपर असतो तो गणिताचा असतो आणि गणितात तुम्हाला तीनशे पैकी कमीत कमी दीडशे मार्क मिळवावे लागतात, म्हणजे पन्नास टक्क्याला पासिंग आहे. पण इथं सगळ्या ठिकाणी परीक्षा ही M C Q, multiple choice question या प्रकारची असते आणि त्याच्यामुळं आपल्याला गणित कुठच्या पद्धतीने सोडवलं हे ते बघत नाही, उत्तर अचूक आलं पाहिजे आणि निगेटिव्ह मार्किंग पण आहे. आता ही जी पहिली परीक्षा असते हिला म्हणतात रिटन टेस्ट, ही UPSC कंडक्ट करते. याच्यानंतर दुसरी परीक्षा असते त्याला म्हणतो आपण एस एस बी इंटरव्ह्यू. तर हा सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड आहे, त्यांच्यामार्फत ही परीक्षा म्हणजे हे जे इंटरव्ह्यू असतो हा पाच दिवसाचा प्रोग्राम आहे, तर हा कंडक्ट केला जातो. त्यातून जर तुम्ही एलिजिबल झालात तर अशा वेळेला मग पुढची स्टेप असते मेडिकल, आणि मेडिकलमध्ये जर तुम्ही उत्तीर्ण झालात तर तुम्हाला NDA मध्ये प्रवेश मिळतो. हे सगळं आपण आता बघितलेलं आहे. हे फक्त NDA या ठिकाणी प्रवेश घेण्यासाठी काय करावं लागतं तर हे फक्त बघितलेलं आहे. हा संक्षिप्त भाग आहे माहितीचा. सखोल अधिक माहिती घेण्यासाठी परत एकदा मी सांगतोय त्याप्रमाणे एकतर क्यू आर कोड आहे इथं दिलेला आहे, त्या क्यू आर कोडला स्कॅन करायचं तुमच्या मोबाईलमधून आणि त्या लिंकवर पोहोचायचं, किंवा जर तुम्हाला क्यू आर कोड स्कॅनर नसेल तर अशा वेळेला ह्याच चलचित्राच्या डिस्क्रिप्शनमध्ये, डिस्क्रिप्शन म्हणजे खालती तुम्हाला वर्णन म्हणून भाग मिळेल, तर त्याच्यामध्ये ह्या संदर्भातले लिंक्स दुवे दिलेले आहेत, तर ते बघायचे.